शेती आणि शेतीपूरक नव्या तंत्रज्ञानाची तसंच शेतीमधील नवनव्या प्रयोगांची माहिती जनतेला व्हावी यासाठी खासदार धनंजय महाडिक यांच्या पुढाकारानं Kolhapur आतील मेरीवेदर ग्राउंडवर गेले 4 दिवस भीमा कृषी प्रदर्शन सुरू आहे. उद्घाटनाच्या पहिल्या दिवसापासून ते समारोप सत्रापर्यंत या प्रदर्शनाला नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. त्यातही भागीरथी महिला संस्थेच्या विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सला भेटी देऊन खवय्येगिरीचा मनमुराद आनंद लुटला. चटपटीत शाकाहारीपासून चमचमीत मांसाहारी पदार्थांपर्यंत आणि चहापासून सोलकढीपर्यंतच्या पदार्थांची रेलचेल सर्वच स्टॉलवर असल्यानं आज प्रदर्शनाच्या शेवटच्या दिवशीही बचत गटांच्या स्टॉल्सवर गर्दीचा ओघ कायम राहिला.
महिलांना समाजात आत्मसन्मान मिळावा आणि त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हाव्यात यासाठी गेली अनेक वर्ष सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांच्या नेतृत्वाखाली भागीरथी महिला संस्था कार्य करतेय. हजारो महिला बचत गटांना सौभाग्यवती महाडिक यांनी स्वावलंबनाचा आधार दिलाय. त्याचाच एक भाग म्हणून भीमा कृषी प्रदर्शनात महिला बचत गटांना 150 स्टॉल्स मोफत देण्यात आलेत. या स्टॉल्सवर गेले 4 दिवस विविध खाद्यपदार्थांची रेलचेल होती. झुणका भाकर, डांगर भाकरी, डोशाचे विविध प्रकार, अप्पे हे शुद्ध शाकाहारी खाद्यपदार्थ तर होतेच, याच्या जोडीलाच दम बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी, वडा कोंबडा, चिकन 65, मुंडी रस्सा, चिकन, मटण हे चमचमीत मांसाहारी पदार्थ किफायतशीर दरात उपलब्ध झाल्यानं पट्टीच्या खवय्यांसाठी सर्वच स्टॉल्स खाद्य जत्रेची पर्वणी ठरले. सहभागी महिलांनी सुद्धा आपलं पाककौशल्य पणाला लावून सर्व खाद्यपदार्थ बनवलेत. या स्टॉल्सना भेट देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं खाद्यपदार्थांचा मनसोक्त आस्वाद घेतला. गेल्या 4 दिवसात मनासारखा आर्थिक फायदा झाल्यानं सर्वच स्टॉलधारक महिलांनी समाधान व्यक्त केलंय.
मी भगीरथीची गेली 2 वर्ष सभासद आहे. आज मी हा फर्स्ट टाईमच मी लावलेला आहे स्टॉल, पण मला छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. भरपूर कस्टमर झालेला आहे कालपासून आणि माझी आयडेंटिटी पण वाढत चालली आहे. तर त्याबद्दल मी मुन्नासाहेबांचे आणि वहिनीसाहेबांचे आभारी आहे.
हां, मी मूळची कोकणची असल्यामुळे मला काहीतरी असं फिशचं म्हणजे सी फूडमध्ये करायची इच्छा होती. ते भागीरथी महिलांच्या संस्थेतर्फे मला ते साध्य झालं आहे आणि त्याला प्रतिसाद खूपच आहे.
नमस्कार, मी पहिल्यांदाच यावर्षी स्टॉल लावला आहे कृषी प्रदर्शनात आणि त्याला चांगला रिस्पॉन्स आहे. तसंच माझा मसाल्याचाही स्टॉल आतमध्ये आहे, त्यालाही खूप छान रिस्पॉन्स आहे. वहिनींचा आणि साहेबांचे खूप आभार.
मी 4 वर्ष झाले गेले स्टॉल टाकतोय, त्यामुळे चांगला रिस्पॉन्स मिळतोय. दरवर्षी कमीत कमी 10 ते 20 हजार रुपये धंदा होतोय. सकाळी 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत कंटिन्यूज उभा राहून कमीत कमी 25,000 इन्कम होते. ह्या वर्षी तरी भरपूर प्रतिसाद चांगला आहे आणि वहिनीने हे काढून रोजगार दिल्याबद्दल त्यांना माझा धन्यवाद आहे.
अरुंधती मॅडमने आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत.
पण ह्या स्टॉलबद्दल आमचा फायदा भरपूर झाला, व्यवस्थित झालं, सगळ्यांनी आवडीने पदार्थ खाल्ले.
4 दिवस झाले आम्ही खाद्यपदार्थांचा स्टॉल लावलेला आहे. इथे आम्हाला सगळ्यांनी खूप छान चांगला प्रतिसाद दिला आणि अरुंधती वहिनींनी आम्हाला संधी दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
खासदार धनंजय महाडिक साहेबांच्यामुळे आम्हाला हा स्टॉल मिळाला आहे. त्यांनी महिलांच्यासाठी, वहिनींनी महिला बचत गटासाठी स्टॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने झाला, त्याबद्दल मी वहिनींचे धन्यवाद मानते.
नमस्कार, मी सुचित्रा राहुल माने. माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब आणि अरुंधती वहिनी यांच्या मदतीने आम्ही हा बचत गटाच्या निमित्ताने आम्हाला हा स्टॉल घालायला मिळाला आहे आणि वहिनी आणि साहेबांच्यामुळे आम्हाला उत्पन्नाचं एक चांगलं साधन मिळून आम्ही हा उपक्रम गेले 5-6 वर्ष राबवत आहोत आणि ह्या वर्षी पण आम्ही ह्या उपक्रमात सहभागी झालेलो आहोत. वहिनी आणि साहेबांचा मनपूर्वक आभार.
म्हणजे महाडिक साहेबांनी जे काय नियोजन केलं आहे महिला बचत गटासाठी, वहिनींनी वगैरे, ते चांगला उपक्रम त्यांनी छान म्हणजे राबवला आहे आणि त्यातच त्यांनी अजून त्यांची भरभराट व्हावी आणि अजून बऱ्याच महिलांना उद्योग मिळावेत, मिळत आहेतच, पण अजून प्रोत्साहन मिळावं, अजून त्यांचं चांगलं म्हणजे भरभराट व्हावी आहे. छान आहे सगळं त्यांचं नियोजन खूप सुंदर आहे.
भीमा कृषी प्रदर्शनात गेल्या 4 दिवसात भागीरथी महिला संस्था प्रणित महिला बचत गटांना चांगलं अर्थार्जन झालं. गेल्या 4 दिवसात 15 लाखांपेक्षा अधिक कमाई महिलांना झाल्याबद्दल अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनीही समाधान व्यक्त केलंय.
जवळजवळ 150 महिला बचत गटांना आपण मोफत स्टॉल देतो. त्याच्यातनं त्यांची आर्थिक प्रगती व्हावी हा एकच उद्देश आमचा धनंजय महाडिक युवा शक्ती आणि भागीरथी महिला संस्थेचा आहे. आदरणीय खासदार धनंजय महाडिकांची खूप मोठी साथ, खूप मोठं पाठबळ या सगळ्या बचत गटांना नक्कीच आहे आणि खूप आनंद वाटतो की गेले फक्त 3 दिवसात, आजचा शेवटचा दिवस आहे, या 4 दिवसात जवळजवळ 15 लाखाची उलाढाल आमच्या बचत गटांच्या स्टॉलमधनं होत आहे आणि ह्या 4 दिवसाचा या महिला बचत गटांना खूप चांगला फायदा झाला आहे.
एकूणच भागीरथी महिला संस्थेनं महिला सक्षमीकरणाचा जो प्रयोग हाती घेतलाय तो यशस्वी होत असल्याचं या घटनेवरून दिसून येत आहे.